आम्ही आहोत त्रिमूर्ती. थोडं मी पण जरा आणि मी जरी दाढीवर हात फिरवला तरी मी कुणाचाही घात करत नाही. ही माझी कामाची पद्धत आहे. म्हणजे काही लोक म्हणतात दाढीवर हात फिरवला की काय होईल माहीत नाही, पण मी सांगतो आपल्याला की आपण एक दुसऱ्याला अनेक वर्ष ओळखतो आणि म्हणून एक शुद्ध भावनेने काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी आज या मुख्यमंत्री पदावर जबाबदारी स्वीकारली. आपल्याला माहीत आहे मी कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. राजकीय हेवे दावे असतात परंतु तेवढ्यापुरते असतात. परंतु आजकाल जे पाहतोय आपण फुटाणे साहेब, ते फार खालच्या पातळीवरचं जे काही सुरू आहे त्यांना थोडासा आपण कवितांच्या माध्यमातून उपदेश केलात. काही लोकांची कविता सकाळी नऊ वाजताच चालू होऊन जाते आणि त्यामुळे तुमच्या कवितांची आवश्यकता आहे फुटाणे साहेबांच्या, कारण तुम्ही देखील एक समाज प्रबोधनाचं काम करता, एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण करता. त्यामुळे नक्की या समाजाला चांगली दिशा देण्याचं काम अनेक कविवर्यांनी केलेलं आहे, साहित्यिकांनी केलं आहे, संतांनी केलं आहे, कीर्तनकारांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या या आजच्या या मराठी संमेलनामधून देखील या महाराष्ट्राला एक चांगली दिशा देण्याचं काम आपण करा. जसं मुंबई आणि एम एम आर क्षेत्र आहे, आता एम एम आर डी आपण इकडेपर्यंत वाढवली आहे, आणखी आपल्याला त्याचा विस्तार वाढवायचा आहे, जेणेकरून एम एम आर डी एच्या माध्यमातून देखील आपल्याला अनेक विकास प्रकल्प या भागामध्ये देखील वसई विरार, इकडे मीरा भाईंदर, इकडे अगदी पालघरपर्यंत, डहाणूपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. आणि डहाणूपर्यंत देखील ही विकासाची गंगा जी आहे हे पोहोचवण्याचं काम आपलं सरकार नक्की केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास देखील या ठिकाणी देतो. आणि त्यांनी म्हटलं की दाढीवर हात फिरवीत त्यांनी केला संकल्प, पन्नास आमदारांचं पुनर्वसन हाच यांचा प्रकल्प. तुम्हाला सांगतो, असं फुटे फुटाणे साहेब आपण म्हणालात, पण मी एवढंच सांगतो की हे सगळं करायला धाडस लागतं, हिंमत लागते, जिगर लागते. आणि एवढे पन्नास लोक आमदार, तेरा खासदार, हजारो शेकडो लाखो कार्यकर्ते जेव्हा एका विश्वासाने सोबत येतात तो विश्वास देखील आपल्याला सार्थ ठरवायला लागतो, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्यांना देखील जपायला लागतं. शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, म्हणून गेले अनेक वर्ष इथं ते लोकसेवा करतात. आणि एकनाथ शिंदेने देखील अगदी ग्रासरूट कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालेला आहे. आता माझा परिवार फक्त मी आणि माझं कुटुंब नाही, तर हा सर्व अख्खा परिवार, अख्खा महाराष्ट्र माझा आहे, परिवार आहे. त्यामुळे मी जास्त काय बोलू इच्छित नाही आणि आपल्याला एवढंच सांगतो की बाळासाहेबांची शिकवण जी आहे ती शिकवण आम्ही घेऊन, भूमिका घेऊन आम्ही पुढे जातो. विशाल हृदयाचे बाळासाहेब होते आणि त्यांनी जे काही शिकवलंय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सानिध्यात आम्ही काम केलंय. त्यामुळे नक्की समाजाचं चांगलं जेवढं करता येईल तेवढं आम्ही करणार. आणि तुम्हाला देखील मी फुटाणे साहेबांना एक सांगू इच्छितो, यह है दाढी की किमिया, दुष्टों का कर दिया सफाया. आणि मराठीमध्ये सांगायचं म्हणजे या दाढीमध्ये बऱ्याच लोकांची नाडी आहे. ते कुठं काय असतं ना नाडी परीक्षण, कुठली नाडी कुठं आपल्याला ते करायला लागतं ना, आपण पण माहित आहे ते आपण पण करतात. आणि आमच्या सरकारबद्दल सांगायचं तर आता म्हणजे मी मगाशी म्हणालो की आपणही चांगलं म्हणालात, वाईट नाही म्हणालात, पण सरकारचं काम काय? सरकारचं या राज्याला पुढे नेणं, या राज्यातले थांबलेले प्रकल्प पुढे नेणं, या राज्याचा सर्वांगीण विकास करणं, या राज्यातला सर्वसामान्य, मग तो शेतकरी, कष्टकरी, आपला माता भगिनी, महिला भगिनी, सर्व तरुण युवा, सर्व घटकांना न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की शासन आपल्या दारी एवढा प्रचंड लोकाभिमुख कार्यक्रम संभा लोकाभिमुख कार्यक्रम झाला आहे की दोन कोटी दहा लाख लोकांना लाभ मिळाला. हे अशा प्रकारचं संमेलन होतंय, हे देखील या संमेलनाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून निसर्गाने भरभरून दान लाभलेल्या उत्तर कोकणात या निमित्ताने मराठी भाषिकांचा मेळा आपण भरवला त्याबद्दल रामदास फुटाणे यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. भाषेशी संबंधित, मराठी साहित्याशी संबंधित आणि मराठी माणसाशी संबंधित जी विविध व्यासपीठं आहेत त्यात जागतिक मराठी परिषद हे देखील अत्यंत सन्मानाचं व्यासपीठ आहे. शोध मराठी मनाचा ही संकल्पना अतिशय सगळ्यांनाच आवडणारी आहे. जगभरामध्ये नोकरी व्यवसायानिमित्त आज मराठी माणूस आपल्याला पाहायला मिळतोय, स्थिरावलेला आपल्याला दिसतोय. आणि कुठेही जरी मराठी माणूस गेला, आता आपण जेव्हा परदेशात जातो त्यावेळेस मराठी माणूस तिकडे आपल्याला भेटला की तो अतिशय जी काय आपुलकी, जिव्हाळा, प्रेम पाहायला मिळतं ते अगदी आगळं वेगळंच असतं. पण तो कुठेही असला तरी सुद्धा त्याचं मन मात्र या महाराष्ट्राच्या रांगड्या मातीमध्येच अडकलेलं असतं. फुटाणे साहेब, बरोबर आहे ना? कारण शेवटी आज हे अंबरनाथकर जपानमध्ये गेले, तिथं उद्योजक झाले, तिथं आमदार झाले. हा ही मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि मग अशी मराठी माणसं उद्योजक तर होतात, नोकरीनिमित्त जातात, परंतु त्या मातीमध्ये एकरूप होऊन तिकडे जाऊन लोकप्रतिनिधी पण होतात. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि म्हणूनच कविवर्य सुरेश भट म्हणतात, एवढ्या जगात माय मानतो मराठी, ही भावना जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि माय मराठीची ओढ असणाऱ्या आपल्या बांधवांमध्ये आहे. भाषा सर्वांना जोडते, सामावून घेते, या जात पात धर्माच्या पलीकडची माणुसकी शिकवते. तीच भाषा खऱ्या अर्थाने विश्वाची होते असं आपल्याला सगळ्यांना एक अनुभव आहे. आपली मराठी भाषा तुमच्यासारख्या मराठी प्रेमीमुळेच प्रवाही राहिली आणि पुढे देखील पिढ्यानपुढ्या पिढ्या बहरत राहील, वाढत जाईल असा विश्वास देखील या ठिकाणी मी व्यक्त करतो. काळाबरोबर अनेक शब्द स्वतःमध्ये सामावून घेणारी आपली भाषा आहे. त्याचमुळे इतकी शतके ती आपली जी काय मुळं आहेत ते घट्ट पकडून आहेत. त्याचं कारणच ते आहे की एवढे वर्ष, एवढे शेकडो वर्ष मजबूतीने आपली भाषा उभी राहते हे देखील आपल्यासाठी फार अभिमानास्पद आहे. साडेसातशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं होतं, आता विश्वात्मके देवे असं म्हणत त्यांनी पसायदान लिहिलं. याच्यात देखील खूप महत्त्व आहे. आणि म्हणून पसायदान ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सची भाषा जाणणारी मराठी भाषा हा प्रवास फार विलक्षण आहे. एकाच वेळी ही भाषा अभिजातता मांडते, त्याच वेळी नव्या जगाचं बोटही धरते, अशा प्रकारची आपली भाषा आहे. आणि म्हणून या मराठी संमेलनाच्या अनुषंगाने या मराठी भाषेच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं भवितव्य अशा विषयावर देखील चर्चासत्र आपण ठेवलेलं आहे. खरं म्हणजे आवश्यक आहे, ही काळाची आणि समाजाची गरज आहे. जसा काळ बदलत जातो, आज आपण पाहिलं तर इतर देशात आपण पाहतो, आता मेट्रो आपल्याकडे आहे, आपल्याकडे अनेक आपण मेट्रोमध्ये बुलेट ट्रेन आपण काम सुरू केलं, तुमची फ्युनिक्युलर आहे. इतर देशामध्ये फार पूर्वी सुरुवात झाली त्याला, त्यामुळे आज काळ बदलतोय, त्या त्यावर देखील चर्चा होईल. सूर्या धरणाचं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं, लोकार्पण झालं. आणि म्हणून जी जी कामं या विकासाची जिकडे आहे, इन्फ्रास्ट्रक्चर, जे कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे, नवीन शहरं वाढत आहेत आणि वाढत्या शहराच्या ज्या गरजा आहेत त्या देखील नक्की सोडवण्याचं काम आपलं सरकार नक्की करेल. त्यांना देखील एक कुतूहल आहे, कारण दीड वर्षापूर्वी मी हे तसंच मोठं काम करून ठेवलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांना माहीत आहे की बाबा यांच्या आता महाराष्ट्रामध्ये आणि नुसतं काम करून थांबलो नाही तर प्रकल्प पुढे नेतोय आपण. आपल्यालाही जाणवतंय की बंद झालेले प्रकल्प त्याला चालना देण्याचं काम करतोय. आणि आप्पांना देखील मी सांगतो, खासदार इकडे बसलेले आहेत, आमदार इकडे बसलेले आहेत, तुमच्या या भागाला, या सर्वसामान्य लोकांच्या विकासाला जेवढे पैसे लागतील तिथे हात आकडता घेतला जाणार नाही. शेवटी या राज्याचा सर्वांगीण एकोणीसव्या मराठी संमेलनाला मला मनापासून शुभेच्छा देतो आणि कालिदास फुटाणे आणि हितेंद्र ठाकूर यांचं मनापासून अभिनंदन करतो.
काय सांगा?
त्यांनी एक चांगला विषय शोध मराठी मनाचा या चर्चासत्रामध्ये घेतलाय. त्याचबरोबर पारंपरिक ते आधुनिकता याच्या विषयावर देखील चर्चासत्र आहे. जग बदलतंय, जग पुढे जातंय आणि जगाला अनुसरून काळानुरूप आवश्यकतेनुसार जी चर्चा झाली पाहिजे ती या चर्चा आजच्या या संमेलनात होती आहे. एक मराठी माणूस जो जपानमध्ये जाऊन उद्योजक झाला आणि तो आमदार झाला, त्याला संमेलनाचा अध्यक्ष, स्वागताध्यक्ष केलेला आहे. आणि एक असं विशेष हे संमेलन भरवल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या वसई विरार या भागामध्ये अगदी पालघर डहाणूपर्यंत विकासासाठी जे जे काही आवश्यक आहे, जो आम्ही वर्सोवा टू विरार हा सीलिंग करतोय आणि त्याबरोबर अनेक उड्डाणपूल असतील, पायाभूत सुविधा प्रकल्प असतील, काल सूर्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं.
म्हणजे हात घे ना खाली, हा बघ तुझा हात. त्या बोट मोबाईलच्या वरचे जे बोटं केलीस ना वरती वाय.
म्हणजे मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही आणि या भागाचा सर्वांगीण विकास, एक शाश्वत विकास झाला पाहिजे, पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर दिल्या पाहिजे, यावर सरकार तत्परते या ठिकाणी मी सांगितलं.
नवीन आहे माझ्या मध्ये अडथळे तर बोलणार नाही. सर.
आणि या संपूर्ण भागाचा जलद गतीने, कारण शहर नवीन होत आहे, अनेक लोक राहायला येत आहेत, त्यानुसार या शहराची गरज देखील वाढते आणि म्हणून त्या गरजा भागवण्याचं काम सरकार.